रायगडमध्ये लोकसभेची निवडणूक जसजशी जवळ येत आहे तशी उमेदवारांच्या प्रचारातही रंगत येताना दिसतीये. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडताना उमेदवार दिसत आहेत. रायगडमध्ये खरी लढत महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे विरुद्ध इंडिया आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांच्यात असल्यानं अखेरच्या दिवसात प्रचार शिगेला पोहोचला असल्याचं दिसून येत आहे.
अरे बाबा, या पुरामध्ये ज्यावेळेला महाडमध्ये गुडघाभर चिखलात गेलो तेव्हा जे आरोप करतायत ते गाडीत बसून होते आणि आनंद.
पेण हमरापूर विभागात झालेल्या महायुतीच्या जाहीर सभेवेळी बोलताना सुनील तटकरे यांनी गीते यांच्यावर टीकेची झोड उठवत सांगितलं की लोकसभा निवडणुकीची लढाई ही सुनील तटकरे विरुद्ध अनंत गीते अशी नाही, तर ही लढाई महायुती विरुद्ध महाआघाडी, इंडिया विरुद्ध एनडीए,
अरे बाबा, या पुरामध्ये ज्यावेळेला महाडमध्ये
यावेळेला एकनाथ बाबांनी देवेंद्रजी
नरेंद्र मोदी विरुद्ध नसलेला चेहरा अशी असल्याचं सुनील तटकरे म्हणाले.
माझं सार्वजनिक काम 40 वर्ष आहे. गीते साहेबांनी 30 वर्षामध्ये काम दाखवावं. 30 वर्षात, 30 वर्षात मंत्रिपदाच्या 10 वर्षामध्ये काम दाखवावं. गेल्या 5 वर्षामध्ये सुद्धा ज्या ज्या वेळेला प्रसंग आला, कोरोना आला असेल, महापूर आला असेल, गणपती व्यवसाय अडचणीत आला असेल, निसर्ग चक्रीवादळाच्या संकटाने रायगड जिल्हा बेजार झाला असेल, महाडच्या महापुराने महाडचं जीवन उद्ध्वस्त झालं असेल, त्या त्यावेळेला आम्ही मंडळी त्या ठिकाणी उपलब्ध होतो. इथले असलेले सगळे लोकप्रतिनिधी सुद्धा आपापल्या मतदारसंघामध्ये जागरूकतेने काम करत होते. अनंत गीतेला प्रश्न विचारला पत्रकारांनी की गीते साहेब, आपत्तीच्या कालावधीमध्ये तुम्ही कुठं होता? रवी शेठ ते छद्मी हसतात. म्हणजे लोकांच्या संकटाला छद्मीपणाने हसत देत ते त्या ठिकाणी उत्तर देतात. आणि दुसरं दुर्दैव वाटतं, अखिल भारतीय शेतकरी कामगार पक्षाचे अखिल भारतीय सरचिटणीस स्वतःला आयुष्यभर पुरोगामी म्हणणारे जयंत पाटील पाठीमागे असं हात लागून ते पण हसतात. दुर्दैव आहे. लोकांच्या संवेदनाबद्दल तुमच्या मनामध्ये नेमकं काय आहे ते तुम्ही स्पष्टपणाने त्या ठिकाणी दाखवून दिलं. ज्यावेळेला लोकांच्या मनामध्ये, डोळ्यामध्ये अश्रू राहतात, ते अश्रू जनतेचे नाही, ते आपले आहेत असं समजून लोकांची सेवा करण्याचं काम करावं लागतं. ते प्रमाणे करण्याची बांधिलकी असणारे सर्व सहकारी आज व्यासपीठावरती आहेत. आणि म्हणूनच भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, मनसे, RPI आणि अन्य घटक पक्ष एका विचाराच्या माध्यमातून आपण एकत्रित आलेलो आहोत. मला आनंद आहे. जिते आणि हमरापूर विभागातील सर्व सरपंच उपस्थित आहेत, उपसरपंच आहेत, सदस्य आहेत. एका तरुण उपसरपंचाने आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला, म्हणजे महायुतीमध्ये केला असं मी मानतो. म्हणजे तुमची ताकद तिथं आली म्हणजे ती माझ्यापर्यंत पोहोचली, माझ्यापर्यंत पोहोचली म्हणजे ती आपोआप मोदी साहेबांच्यापर्यंत पोहोचली. हे सगळं.